समाजाच्या वतीनं या ठिकाणी बांगलादेशामध्ये जी दुर्दैवी घटना घडत आहे, आमच्या हिंदू समाजावर जो अन्याय होतोय त्या ठिकाणी त्याचाही या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतो. आणि
आज बांगलादेशामध्ये जे आमच्या हिंदूंवर इतर समाजाचे लोक अन्याय करीत आहेत त्याच्यामुळे आम्ही आज कर्जतच्या तहसीलदार साहेबांना आम्ही सर्व हिंदूंनी निवेदन दिलं आहे.
जात बघितली पाहिजे ना कुणाचं कुळ बघितलं पाहिजे, तर हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे. आणि
देशातील दंगल नाही बंद झाली तर आम्ही पूर्ण आमचा अहिल्यादेवीनगर जिल्हा बंद करू आणि कर्जतमध्ये अशी दंगल करू की अंत नाही. त्याच्या
आज आपल्याला जसं माहिती आहे की सर्व हिंदू बांधव इथं का जमा झालो आहात. एक असे दोन मुद्दे आहेत ज्यावरती आपण बोलू शकतो. एक म्हणजे दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर कर्जत मधलं आणि तशीच बांगलादेशातली आजची परिस्थिती. जर पाहिलं गेलं तर आजची परिस्थिती अशी आहे की आपल्या कर्जत तालुक्यामध्ये अशा कितीतरी जागा आहेत, कितीतरी मंदिर आहेत किंवा भारतात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा आणि कुठेही म्हणा, त्या जागेंवरती अतिक्रमण करून ती जागा हाताळण्याचा प्रयत्न केला जातो. मग आपण ह्यावरती लक्ष दिलं पाहिजे का? तर दिलं पाहिजे. तर कोणत्या विचाराने दिलं पाहिजे? ना जात बघितली पाहिजे ना कुणाचं कुळ बघितलं पाहिजे, तर हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे. आणि हिंदू म्हणून ज्यावेळेस तुम्ही एकत्र येता त्यावेळेस नक्कीच त्या त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटतं. एवढं म्हणून थांबतो. जय श्रीराम.
आज बांगलादेशामध्ये जे आमच्या हिंदूंवर इतर समाजाचे लोक अन्याय करीत आहेत त्याच्यामुळे आम्ही आज कर्जतच्या तहसीलदार साहेबांना आम्ही सर्व हिंदूंनी निवेदन दिलं आहे. मी सर्व इथलं पोलीस स्टाफ असेल, तहसीलदार साहेब असतील यांना मी सांगतो जी आज तुम्हाला आता मी आत्ता निवेदन दिलं आहे की तुमच्या वरच्या नेत्यांना पोहोच करा. जर बांगलादेशातील दंगल नाही बंद झाली तर आम्ही पूर्ण आमचा अहिल्यादेवीनगर जिल्हा बंद करू आणि कर्जतमध्ये अशी दंगल करू की त्याचा अंत नाही. त्याच्यामुळे त्या वेळीच आळा बसला पाहिजे आणि आमचे कर्जतचे हनुमान मंदिर याचा सुद्धा श्वास मोकळा झाला पाहिजे. अशी अशी सुद्धा मी पोलीस स्टेशन सर्व पोलीस अधिकारी तहसीलदार साहेब यांना सांगतो, तुमच्याकडे बऱ्याच दिवसापासून ह्या हनुमान मंदिर मोकळं करण्यासाठी तुमच्याकडे बऱ्याच दिवसाचं पेंडिंग आहे. तुम्ही काहीतरी वेगळी वेगळी कारणं सांगतात. आता आम्ही तुमची कारणं ऐकून अजिबात घेणार नाहीत. हे आमच्याबरोबर सगळं कर्जत तालुका आहे. आम्ही काय गुन्हा अन्याय करीत नाही. जिथं जी घडतंय खोटं घडतंय तिथं आम्ही उभा राहतो. या अजिबात खोटं जमणार नाही असं तुम्हाला सांगतो. आणि ते बांगलादेश बांगलादेश काय तरी चालू आहे ते पूर्ण आजची आज बंद करा. तुमच्या त्या अधिकाऱ्याला फोन करा, एस एम करा, काही करा, मला काय सांगायचं नाही. ती बात अंदर ते बंद करून टाकायला काय तिथं सत्यमेव जयते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कर्जत तालुक्यातील सर्व सकल हिंदू समाजातर्फे काही विषयावरती या ठिकाणी कर्जत तालुक्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने अनेक विषय आहेत. त्यातील प्रमुख विषय आज बांगलादेशामध्ये त्या ठिकाणी असणारा आपला सर्व अल्पसंख्याक हिंदू त्यांच्यावर जो अन्याय होतोय आणि संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदू अत्याचाराचा निषेध म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला या ठिकाणी त्या ठिकाणी दाखल करण्यात आला. त्याचबरोबर कर्जत शहरातील पण काही विषय या अनुषंगाने आहेत. त्यामध्ये आमच्या पठारवाडीचे असणारे श्री बोंगाने यांचाही कर्जत शहराला लागत एक प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये सुद्धा काही समाजकंटकाने अतिक्रमण केलं आहे. त्यांनी अनेक वेळा ह्या ठिकाणी तहसीलदार असतील, कलेक्टर असतील किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील यांना निवेदन दिले. त्यांनी अनेक वेळा उपोषणं केले. यापूर्वी ते अतिक्रमण हटावं म्हणून निर्णय पण झाला, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी अजून झाली नाही. ते उद्यापासून परत या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि आम्ही सर्व हिंदू सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना या उपोषणासाठी पण या निमित्ताने पाठिंबा जाहीर करतोय. त्याचबरोबर आमचं असणारं पूर्वीच मारू हनुमानाचं दक्षिणमुखी मंदिर आहे, त्या मंदिर परिसरात सुद्धा काही समाजकंटकाकडून ह्या ठिकाणी अतिक्रमण झाले आणि म्हणून ते निवडणुकीपूर्वी ते अतिक्रमण काढण्यासाठी या ठिकाणी शासन दरबारी प्रयत्न झाले, सुरुवात झाली, परंतु आचारसंहितेचं कारण देऊन ते थांबलं आणि म्हणून आता निवडणूक झाली, आचारसंहिता संपली आणि म्हणून ते पुन्हा एकदा ह्या ठिकाणी ते अतिक्रमण काढण्यात यावं अशा अनेक विषयावर आज या ठिकाणी आम्ही कर्जत तहसीलदारला सर्वच हिंदू समाजातील तरुणांची तरुणांच्या वतीनं, सकल समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा ह्या ठिकाणी या सर्वांच्या वतीनं, कर्जत तालुक्यातील सर्व हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी बांगलादेशामध्ये जी दुर्दैवी घटना घडत आहेत, आमच्या हिंदू समाजावर जो अन्याय होतोय या ठिकाणी त्याचाही ठिका ह्या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतो. आणि कर्जत तालुक्यातील जे प्रश्न आहेत,
वेळा उपोषण केले, आपल्या पुढे केले, एस डी एम पुढे केले, सगळ्यांपुढे केले. कलेक्टर ऑफिसला त्यांनी आत्मदहनाची इशारा दिला होता, तरी देखील आपल्या माध्यमातून काही वा अतिक्रमण निघलं नाही ना ते मारुती मंदिरासंदर्भात काही निर्णय झाला ना या बोंगाण्यासंदर्भात काही निर्णय झाला, फक्त टोलवाटोली करण्यात आली.
ते अर्धवट राहिले आचारसंहितेत. आचारसंहिता अर्धवट राहिले ती.
चालू करा आता लगेच काढायला.
आचारसंहितेचा आता विषय पूर्ण झाला तुमचा की बांगलादेश हिंदूंवरील अत्याचारासंदर्भात केलेले.
ती सगळं काढून टाका, मंदिराच्या आसपासचं रस्त्याचं सगळं काढून काय ठेवू नका तिथं.
अ, ऐका की अ, का- काका
हां
त्यांना निवांत वाचू द्या आता.
कोणीतरी एक जण सही करा की याच्यावर. सहीच नाही.
हा करतो आम्ही सही, सगळे करतो,
करते साहेब,
सहाय्य करून
त्याचं काय नाही,
देतो तुम्हाला.
हा, एक दोन तीन सह्या करा.
सगळे सही करतो,
दोन तीन सह्या.
कसं आहे?
ते बघून येते ना.
सह्या सगळे करतो. हां
तो विषय माहिती ना मला.
हा, तुम्ही पण आम्ही पण होतो त्यावेळेस ती काढायचं ठरलं होतं अतिक्रमण, निर्णय पण झाला. परत काय दबाव येतोय राजकीय काय, आता ह्याच्यामध्ये विषय आता विना- विनाकारण आता परत वाढेल.
अ, सर येतील थोड्या वेळाने.
मी उद्यापासून प्रांत समोर तिथं बसणार आहे ऑफिस.
अहो ती कारवाई फायनल झालेली आहे साहेब, मागं फक्त आचारसंहितेमुळे थांबलेलं आहे.
नाही नाही, आत्ता या की थोड्या वेळाने.
ती करून घ्या आणि रस्त्याच्या कडेचं मंदिराच्या सा आसपासचं सगळं काढून टाका, काय ठेवू नका तिथं.
नाही तर
ते अतिक्रमणच आहे ना पी डब्ल्यू डीच्या. त्यांचे अधिकारी बोलून घ्या, आखून घ्या सगळं ती.
या साहेबांकडे आपण.
बस झालं दोन सह्या.